काय? लोभ, तृष्णा, हाव, इच्छा, आकांक्षा. हे माणसाचा लोभ कधीही कमी होत नाही. लोभ वाढतच राहतो, लोभ वाढतच राहतो. आणि लोभ जर वाढला तर लोभ हे कधी पूर्णत्वाला जात नाही. जसं की माणसाच्या इच्छा आहेत, इच्छा कधी पूर्ण होतात का? एक इच्छा पूर्ण झाली की लगेच इच्छा दुसरी निर्माण होते, म्हणजे आपल्या इच्छा वाढतच राहतात. आणि जर मग इच्छा पूर्ण झाली नाही तर मग काय होते? दुःख. आता उदाहरणार्थ जर आपण आपली मोबाईल खूप ॲपल जे आता फोन आहे आणि ती घेण्याची इच्छा केली, आपलं उत्पन्नच नाही आणि म्हणतो की मला ॲपल घ्यायचा आहे, आणि मग मिळाला नाही तर काय होते? दुःख. म्हणजे आपल्याकडं नाही नसलं की दुःख. मग दुःख कोण देते? माणसाचा इच्छा, माणसाचा लोभ. आणि म्हणून थोडक्यात भगवान बुद्ध म्हणतात की लोभ करू नये. म्हणजे जे आपण चांगल्या कष्टाने, चांगल्या कर्तृत्वाने, चांगल्या सम्यक मार्गाने चांगलं कमाई करतो त्याच्यामध्ये चांगलं समाधानी मानलं पाहिजे. म्हणजे शिलाचं पालन करून आपण कमवलं पाहिजे, शिलाचं पालन करून. पण अनैतिक मार्गाने, चुकीच्या मार्गाने, चोरीच्या मार्गाने, कुठल्याही प्रकारचं चोरीच्या मार्गाने कुठल्याही प्रकारचं म्हणजे कमाई करायची नाही बुद्ध म्हणतात. आणि म्हणून थोडक्यात सुख जर मिळवायचं असेल तर सुख हे कुठं बाहेर कुठं नाही, तर सुख हे आपल्याजवळ आहे, आपल्याजवळ आहे. आणि म्हणून थोडक्यात आपल्याजवळ म्हणजे की आपल्या मनातले जर राग, द्वेष, जर विकार जर काढले, हे विकार जर काढले, राग कमी केला, द्वेष कमी केला, क्रोध कमी केला तर जीवन सुखी बनते. आणि म्हणून थोडक्यात जसं की हरिण आहे, त्या हरणीच्या नाभीपाशी कस्तुरी असं म्हणतात. काय असते? कस्तुरी. आणि जेव्हा त्या कस्तुरीचा सुगंध सुटतो आणि कस्तुरीचा सुगंध सुटल्याच्या नंतर त्या हरिणला असं वाटते की कस्तुरीचा सुगंध कुठंतरी, हे जे सुगंध दरवळत आहे हा कुठंतरी बाहेरच्या दिशेने आहे, हवेच्या दिशेने आहे. आणि म्हणून ते हरिण सैरावैरा पळत सुटते, म्हणजे बाहेर एवढा सुगंध येतोय. पण कस्तुरी कुठे आहे? तिच्याच नाभीपाशी आहे, तिच्या शरीरात आहे, तिच्याजवळ असते त्या हरणाच्या नाभीपाशी. तशा प्रकारे माणसाचं सुख देखील आपल्याच जवळ आहे, दुःख देखील आपलंच मन निर्माण करते. आपण विनाकारण दुसऱ्यावर जळत असेल, विनाकारण दुसऱ्याची प्रगती झाली तर जळत असेल, तर दुसऱ्यांचा जळतणारे माणसं कधीही सुखी राहत नाही. सुखी राहतील का? नाही. आणि म्हणून भगवान बुद्ध काय म्हणाले की सर्वांशी मैत्री करा. काय म्हणतात? सर्वांशी मैत्री करा. मग ते प्राणी असतील, मनुष्य असतील, मग तो आपला दुश्मन असेल, कोणी का असेना, सर्वांशी आपण मैत्रीची भावना केली पाहिजे. भगवान बुद्धांनी नालागिरी नावाच्या हातीला कशा प्रकारे जिंकलं? जो नालागिरी नावाचा हाती, हा नालागिरी नावाचा हाती कोण सोडला होता भगवंतावर?
बाळांनो, कोणी सोडला होता? नालागिरी नावाचा हत्ती, त्याला मदमस्त करून, त्याला दारू पाजून भगवान बुद्धांना मारण्यासाठी, भगवान बुद्धांना अगदी भगवान बुद्धांना मारण्यासाठी किंवा त्यांना पूर्ण म्हणजे खून करण्यासाठी किंवा मारण्यासाठी हा हत्ती कोण सोडतात? देवदत्त. कोण सोडतो? देवदत्त. मग देवदत्ताने त्या नालागिरी नावाच्या हत्तीला भगवंताच्या अंगावर सोडलं, तर भगवान बुद्ध इकडं तिकडं पळून गेले का? गेले का निघून? नाही. मग भगवान बुद्ध ज्या दिशेने हाती येत होता त्या दिशेने भगवान बुद्ध देखील जातात आणि भगवंताच्या सोबत जे काही भिक्खू असतात ते भिक्खू मात्र जिकडं तिकडं पळून जातात, पळून जातात. ते भिक्खू देखील सांगतात, भंते जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, समोरून नालागिरी नावाचा हत्ती येत आहे, हत्ती येत आहे, तिकडं जाऊ नका, तो पिसाळलेला आहे, मदमस्त झालेला आहे, पिसाळलेला आहे आणि तो तुमच्या दिशेने येत आहे, भगवंत तुम्ही तिकडे जाऊ नका. पण भगवंत ऐकतात का? नाही. भगवंत त्यावेळेस काय करतात? त्या हत्तीवर मैत्री करतात. काय करतात? मैत्री, की तुझंही मंगल हो, तुझंही कल्याण हो. म्हणजे भगवंताच्या मनामध्ये म्हणजे अपार अशी मैत्री राहते, अपार अशी करुणा राहते आणि त्या मैत्रीच्या बलाने भगवंत त्या हत्तीला देखील जिंकतात. कशाला जिंकतात? हत्ती देखील भगवंताच्या पुढे नतमस्तक होतो. आणि म्हणून आपलं जर जीवन सुखी जर करायचं असेल तर शिलाचं पालन करावं, बुद्ध धर्म संघावर परिपूर्ण विश्वास ठेवावा, शिलाचं पालन करावं, यथाशक्ती दान देण्याचा प्रयत्न करावा आणि आपलं मन शुद्ध ठेवावं, आपलं मन निर्मळ ठेवावं. कोणाचा द्वेष करू नका, कोणाचा राग करू नका, खूप अधिक संपत्तीचा याचा कशाचाही लोभ करू नका, लोभ करू नका. चांगल्या मार्गाने, शिलाच्या मार्गाने चांगली कमाई करा, हे काय भगवान बुद्ध नाकारत नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत नाहीत की तुम्ही गरिबीतच राहा, तुम्ही झोपड्यातच राहा, असं बाबासाहेब म्हणत नाहीत. तर उलट आपली प्रगती झाली पाहिजे. उलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, खेडी सोडा, शहरात जा, शिक्षण घ्या, शिक्षण घेतल्यामुळे तुमची प्रगती होईल. आणि म्हणून थोडक्यात कधी कोणाचा द्वेष करू नका, कधी कोणाचा राग करू नका, चांगलं शिलानं राहा, चांगल्या सर्वांच्या विषयी मैत्रीची भावना करा, आपलं जीवन सुखी आणि समृद्ध होईल.